आणि प्रोटीनही छान आहे. अशा प्रकारे आम्ही हा माल सेल करतो. हा माल आम्ही अलिबाग, मुंबई, <clears throat> Gujarat, Veraval, Ratnagiri अशा ठिकाणाहून माल आणतो.
किती वर्षापासून सर चालतंय सर्व?
हे ऐंशी वर्ष जवळपास झालेले. हे आता आमची तिसरी पिढी आहे दुकानावर.
बोंबील.
हा तीनशे रुपये किलो असतात होलसेल भावात. म्हणजे विकायला वगैरे घेतात ना, ते असे बंडल घेऊन जातात विकायला, पण ते होलसेल भाव कमी जातात थोडेसे.
हम्म, हम्म.
ते बंडल घेतात.
बाकी दांडी आहे, आंबाडी आहे. होलसेलमध्ये क्वांटिटीमध्ये तुम्हाला दोन टन तीन टन माझ्याकडे मिळू शकतो तुम्हाला क्वांटिटीमध्ये.
नमस्कार काकू.
नमस्कार नमस्कार.
तर आपल्याकडे काय काय भेटतं?
आपल्याकडं सुकट आहे, आंबाडी आहे, दांडे आहे, हे बोंबील आहे, खारा मासा असतो, सोडे असतात, सोडे दोन तीन प्रकारचे असतात, साफ केलेले बोंबील असतात.
साफ केलेले असतात ते?
हो, साफ केलेले बोंबील पण असतात.
म्हणजे डायरेक्ट
रेडी हो, लगेच लगेच भाजी बनवू शकतात.
आणि अजून काय बोंबीलचे कसे काय रेट वगैरे?
बोंबीलचे रेट, हा बारीक घेतला तर शंभर रुपये पावशेर असतो, हा मीडियम घेतला एकशे वीस रुपये पावशेर असतो, थोडासा मोठा घेतला तर साईज वाईज रेट असतात.
मध्ये सगळे आयटम आहेत अवेलेबल. बोंबील, सुकट, सोडे सगळे मिळतील.
काय काय प्रकार रेट वगैरे कसे काय?
बोंबील आता चारशे साडेतीनशे रुपये किलो पासून पुढे.
प्रत्येक दुकानात जेवढे प्रकार आहेत सगळे, फक्त क्वालिटी प्रत्येकाची वेगवेगळी, खरेदी वेगवेगळी प्रत्येकाची.
वेगळे वेगळे असतात. सर, नाव काय आपलं? तर आपल्याकडे काय काय भेटतं?
बोंबील आहे, सुकट आहे, सोडे, आंबाडी, टेंगळी, खारा बांगडा आहे, खारा मासा आहे सुरमईचा, खारा मासा देखील आहे, खारा बांगडे आहेत.
एक नंबर आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर सर, आपल्या दुकानामध्ये काय काय भेटतं?
बोंबील, सुकट, सोडे, खारा मासा, बांगडा, वाकट, सगळं काय भेटणार तुम्हाला. हे वाकट मासा आहे आणि हे बघा, हे सोडे,
सोडे कुठले कुठले आहेत?
हे बघा, हे मोठे साईज आहे, हे मीडियम आहे, हे बारीक आहे. हे साडेतीनशे रुपये पावशेर आहे, हे चारशे रुपये पावशेर आहे, हे साडेचारशे रुपये पावशेर आहे. आणि हे बघा, हे सुरमईचा मासा आहे. हे प्युअर सुरमई दोनशे रुपये पावशेर आहे. हा रावस आहे, हा एकशे साठ रुपये पावशेर आहे. हा बोंबील आहे, हा एकशे वीस रुपये पावशेर आहे. हा शंभर रुपये पावशेर आहे. बारीक असतात चटणीचे ते ऐंशी रुपये पावशेर आहे. अर्धा किलो हे बघा, हे बारीक साईज, हे ऐंशी रुपये पावशेर चटणीचे. हा, आणि हे असे मीडियम घेतले चांगले तर शंभर एकशे वीस आहे. आणि हे बघा, हे सुकट आहे. सुकटमध्ये चार क्वालिटी आहे. सुकट साठ रुपये पावशेर असती, सत्तर रुपये पावशेर आहे, ऐंशी रुपये पावशेर आहे, शंभर रुपये पावशेर आहे. आणि हे बघा, ही मोठी सुकट अंबाडी आहे. ही
नमस्कार सर. तर सर आपल्याकडे काय काय भेटतं?
सुके बोंबील आहेत, सुकट आहे, सोडे आहेत, सुरमई आहे, बांगडा आहे.
आणि काय काय रेट असतात सर आपल्याकडे?
शंभर रुपये पाव, चारशे रुपयेपासून चारशे ऐंशी पर्यंत आहे. ते महात्मा फुले मंडईच्या जवळ नेहरू चौक, नेहरू चौक.
अं, किती वर्षापासून मार्केट आहे?
आम्ही नव्वद वर्ष
नव्वद वर्ष
नव्वद वर्ष झाले.
एकोणीसशे छत्तीस पासून मार्केट आहे, ब्रिटिशकालीन.
ब्रिटिशकालीन. बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारे बोंबील मार्केट आहे.
हा, भाजी, तरकारी, मटन, चिकन सगळं एकत्र असतं. हे म्हणजे बोंबीलच फक्त ड्राय.
ड्राय.
एकमेव सुक्या मच्छीचं मार्केट.
कुठला मासा आहे?
भाव आहे एकशे साठ रुपये किलो. एकशे साठ रुपये. त्याला म्हणतो रावस.
रावस मासा.
सफेद.
सफेद.
म्हणजे हे दोन क्वालिटी राहतात, मग एक आपल्याकडे नाही, तो हलका नाही ठेवत.
हा हा
हे म्हणजे असं कापल्यावर ना एकदम सफेद दिसते ते बघा.
हम्म.
पांढरा.
पांढरा.
सुरमई सारखा.
सुरमई सारखा. बघू शकता मित्रांनो.
मासा घेतले ते एकशे साठ रुपये किलो राहतात.
कोणता मासा? रावस.
रावस, खवली.
रावली मासा बघू शकता.
कुप्पा जे असतात ना ते एकदम स्वस्त राहतात, म्हणजे लालसर वगैरे राहतात ते म्हणजे सगळे.
एकशे साठ रुपये किलो बोंबील. आणि हे एकशे ऐंशी रुपये किलो किलो सुकट.
एकशे ऐंशी रुपये. आणि हा पांढरा म्हणजे नवीन.
हा पांढरा नवीन आहे.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो.
आणि हा पण दोनशे.
दोनशे रुपये किलो. जाड पानाचं.
अशा प्रकारे बोंबील मार्केटची माहिती पूर्ण आपण घेतलेली आहे, पण बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की हे बोंबील मार्केट पुण्यामध्ये पण आहे. मी पण पहिल्यांदाच बघितलेलं आहे. खूप गर्दी आणि खूप स्वस्त मस्त आहेत बोंबील मासे यांच्याकडे. तर मित्रांनो, परत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओसोबत.